प्रशासनाने काय नेमकी तयारी केली किती राऊंड्स असतील आणि आपण किती व्हिव्ही नेमकी काय असणार आहे आपल्याकडं चार जून रोजी मतमोजणी आहे आणि त्याच्यामध्ये आपले जे पॉलिटेक्निक कॉलेज आहे त्या ठिकाणी आपल्या आता साही मतदार विधानसभा मतदारसंघाचे जे मशीन्स आहेत त्या ठिकाणी सुरक्षेमध्ये आहेत आणि त्यासाठी आपण जी आवश्यक तयारी आहे त्यासाठी आवश्यक असणारं जे मॅनपॉवर आहे काउंटिंगसाठी लागणारे काउंटिंग असिस्टंट असतात सुपरवायझर असतात त्याचबरोबर आपल्याला ऑनलाईन जे इनकोअर प्रणाली आहे त्याच्यावर सुद्धा ऑनलाईन एंट्री करणं अपेक्षित आहे आपल्याला ज्या आयोगाने सूचना दिलेल्या आहेत ते, दिले ते प्रत्येक जो ए आर ओ असणार आहे म्हणजे सहा आपल्या मतदारसंघाचे जे ए आर ओ असतील ते डायरेक्टली प्रत्येक राऊंड झाल्यानंतर ऑनलाईन अपडेट करणार आहेत आणि त्याच्यामुळं सर्व जे आपले नागरिक आहेत त्यांनासुद्धा ते ऑनलाईन वेबसाईटवर ते जो त्या राऊंडनिहाय झालेल्या ज्या मतांचा जो आकडा आहे प्रत्येक उमेदवाराचा तो त्यांना सर्वांना दिसणार आहे आणि मतमोजणी प जी तयारी आहे जी आमच्या अंतिम टप्प्यामध्ये तिचे जे दोन प्रशिक्षण आहेत त्याचं प्रशिक्षणसुद्धा आम्ही एकोणतीस तीस तारखेला के अरेंज केलेलं आहे त्याच्यामध्ये जवळजवळ आपल्याला दहा हजार जे पोस्टल बॅलेट्स आहेत त्याच्यापैकी जवळ तीन साडेतीन हजार जी सर्व्हिस वॉटरची जी आहे ज्याच्यामध्ये आपल्या सैनिकांची मतं असतात दुर्वरित सात हजार मतं आहेत ती आपण घरोघरी जाऊन जे पंच्याऐंशी वर्षावरील नागरिक आणि दिव्यांग त्यांचे जवळजवळ चार हजारच्या आसपास आपले मत आहेत आणि आपल्या मतदान जे कर्मचारी होते त्यांची जवळ तीन हजार अशी एकूण जवळजवळ दहा हजार ते अकरा हजारच्या आसपास जवळजवळ आम्हाला मतं आम्हाला मिळण्याची अपेक्षा आहे त्याच्या मोजणीसाठी जवळजवळ आम्ही बारा टेबलचं प्लॅनिंग केलेलं आहे त्याच्यासाठी आयोगाकडून दोन ऑब्झर्वरसुद्धा एक अतिरिक्त पूर्वी आपले जे असले गोपाध्याय साहेब आणि त्यानंतर एक पाल म्हणून वेस्ट बेंगाल काटरचे ऑब्झर्व आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत तर तीन मतदारसंघासाठी की ऑब्झर्वर आहेत आणि उर्वरित तीन मतदारसंघासाठी वेगळे ऑब्झर्वर नेमण्यात आलेले आहेत त्याचबरोबर व्ही व्ही पॅटची जी आपली मोजणी होणार आहे ते एकदा पूर्ण आपली जी ई व्ही एममधला जो काउंट आहे तो जो झाल्यानंतर <coughs> प्रत्येक मतदारसंघामध्ये जेवढे वोटिंग आपले जे पोलिंग स्टेशन आहे ते सर्वांचे आपण चिट्स करत असतो त्यानंतर रँडमली सर्वांच्या समक्ष आपण पाच चिट्स उचलतो आणि त्यामध्ये जे कुठल्याही मतदान केंद्राचा क्रमांक येईल त्याची आपण वी व्ही पॅट आपण उच घेऊन येतो आणि जेवढे मतदान ॲक्च्युली मशीनमध्ये झालेलं आहे तेवढंच त्या उमेदवारांना त्यांच्या जे आपले जे चिट्स आहेत त्याचे काउंट करतो आणि त्याच्यानुसार आपण टॅली करत असतो की आपल्याला ॲक्च्युली झालेलं म मशीनमधलं मतदान आणि त्या व्ही व्ही पॅटमधले असले मतदानाच्या ज्या चिठ्ठ्या आहेत चिन्हाच्या चिठ्ठ्या त्यांची आपण तपासणी करत असतो अशा म्हणजे आपण हे आपल्याकडे सहा मतदान केंद्र आहेत त्याच्या विधानसभा मतदारसंघ आहेत आणि प्रत्येकामध्ये पाच म्हणजे तीस व्ही पॅट जे आहेत त्याची आपण व्हेरिफिकेशन करणार आहोत पण ती प्रक्रिया साधारणतः म्हणजे दुपारनंतर होते म्हणजे आपले पूर्ण मशीनमधलं काउंटिंग झाल्यानंतर मग हे वी आपल्याला सर्वांच्या आपल्या त्यामध्ये आपले काउंटिंग एजंट्स असतात पूर्ण व्हिडिओग्राफीमध्ये आणि सी सी टी व्हीच्या याच्यामध्ये पूर्ण प्रक्रिया पार पाडली जाते सरच्या